स्त्रियांचे अनेक रूप असतात, जसं की ती बहीण असते, आई असते, मुलगी असते, सून असते आणि नंतर बायको. तर एवढे सर्व रूपं असतात, पण प्रत्येक रूपात ती आपल्या फॅमिलीला हेल्प कशी होईल एवढंच पाहत असते, बरोबर की नाही? तर मग आज आपण असं काहीतरी पाहणार आहोत, ते थोडंसं वेगळं आहे. बघा, आता आपल्याला माहीत असतं की आपल्या घरातील स्त्री ही वर्किंग असो, नॉन वर्किंग असो, हाऊसवाईफ असो, काहीही कोणत्याही कॅटेगरीतली असो, ती फक्त आणि फक्त तुमच्या फॅमिलीचा विचारच करत असते. जर हा व्हिडिओ पुरुष बघत असेल तर अजिबात स्किप करू नका आणि फिमेल बघत असेल तरीसुद्धा स्किप करू नका, दोघांच्याही खूप माहितीचा आहे. तर बघा कसं असतं ना, प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस घराला कसा फायदा होईल याच विचारामध्ये एक बाई धडपड करत असते. मग ती म्हणजे बाहेर जाऊन काम करणारी असू दे किंवा मग घरून वर्क करणारी असू दे किंवा हाऊसवाईफ असू दे, राईट? काहीही असलं तरी तिचा उद्देश मात्र एकच असतो की माझ्या फॅमिलीला हेल्प कशी होईल माझ्याकडून, राईट? तर नमस्कार मित्रांनो, मी धनश्री तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज काहीतरी वेगळं डिस्कस करूयात. जसं की तुम्हाला टायटल आणि थंबनेलवरून कळालंच असेल की मी आज काय बोलणार आहे, पण तरीसुद्धा व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर बघा, मला तुम्हाला हेच सांगायचं आहे की आता जी आपली एकनाथ शिंदे साहेबांनी योजना चालू केलेली आहे की महिलांना दीड हजार मिळणार, राईट? तर भरपूर अशा लेडीज आहेत ज्यांना दीड हजार मिळत आहे. जर हा व्हिडिओ लेडीज बघत असेल, जर फिमेल बघत असेल आणि त्यांना दीड हजार मिळत असतील तर त्या पैशांचं ते काय करतात हे नक्की मला कमेंट करून सांगा. तर त्या पैशांचं म्हणजे काय करायला हवं हे मी तुम्हाला सांगते आणि कोण कोणी केलं आहे त्याचं मी तुम्हाला इथे उदाहरण पण देणार आहे. तर त्या प्रकारात तुम्ही सुद्धा करू शकता. तर बघा, तर प्रत्येक आता ज्यावेळेस लेडीजला हे पैसे मिळत आहेत, ठीक आहे, तर त्यावेळेस ते असं विचारात आहेत की म्हणजे त्यावेळेस त्यांचा विचार असा आहे की या पैशांना सुद्धा मी कुठे इन्व्हेस्ट करू. आता बघा, ज्यावेळेस एक पुरुष जर हाऊसवाईफ असेल, स्त्री जर एक पुरुष असेल तर तो तिला पैसे देतो, राईट? जे पण आता फॉर एक्झाम्पल त्यांनी शंभर रुपये दिले डेलीचे, तर त्यातून सुद्धा दहा ते वीस रुपये कसे वाचतील आणि कसे आपल्या फॅमिलीला हेल्प होईल हेच एक स्त्री पाहत असते, राईट? पण आता कोणती तरी या व्यतिरिक्त कुठली दुसरी स्त्री असती तर ती काय बोलली असती की नाही, हे पैसे माझे आहेत, दीड हजार मला मिळाले आहेत तर हे मी खर्च करेन, राईट? पण या स्त्रीने तसं केलेलं नाहीये. तर ते आहे. आता त्याच्या आधी मी तुम्हाला एक थोडंसं सांगावंसं वाटतं. बघा, तुम्ही जर एक फिमेल जर हा व्हिडिओ पाहत असेल तर तुमच्यासाठी एक मी इथे छोटीशी संधी आणि माझ्याकडून छोटासा प्रयत्न असेल तुम्हाला मदत करण्याचा, की ते म्हणजे कसं, जर तुमचं यूट्यूब चॅनल असेल आणि तुम्हाला जर माझ्यासोबत ग्रो करायचं असेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्ही तुमचे किती सबस्क्रायबर आहे, कधीपासून तुम्ही स्टार्ट केलेलं आहे आणि तुम्ही कोणत्या टॉपिकवर जे रिलेटेड व्हिडिओज बनवता ते सर्व मला कमेंट बॉक्समध्ये मेन्शन करा, मी तुमचं चॅनल प्रमोशन करू शकते, राईट. मी तसं तुम्हाला मेल पण करेल. आता त्यानंतर दुसरं एक संधी म्हणजे ज्यांचा ज्या फिमेलचा बिझनेस आहे, ठीक आहे, जरी ऑफलाईन असला तरी चालेल, जर त्यांचा बिझनेस असेल आणि त्यांना जर वाटत असेल की त्यांनी माझ्यासोबत ग्रो करावं किंवा मी जर प्रमोशन केल्याने तुमचा बिझनेस वाढेल असं जर वाटत असेल, कुठ कोणत्याही भागातून असेल ती महिला आणि कुठेही जर बिझनेस असेल तरीसुद्धा चालेल, कारण आपले व्हिडिओज हे कुठेही बघितले जातातच, राईट. तर कुठेही बिझनेस असेल तरीसुद्धा चालेल. तुमचा बिझनेस ग्रो करण्यासाठी मी एक पाऊल पुढे गेलेला आहे, तुम्हीसुद्धा एक पाऊल नक्की पुढे करावा अशी मला अपेक्षा आहे. आणि त्यासाठी तुम्हाला फक्त एक काम करायचं आहे, जो स्क्रीनवर तुम्हाला ईमेल I D दिसतोय तर त्या ईमेल I डीवर मला मेल करायचा आहे, तुमचा बिझनेस कोणता आहे, कधीपासून स्टार्ट केला आहे आणि तुम्ही कोणत्या भागातून बोलत आहात. आणि जर तुम्ही कम्फर्टेबल असाल तर तुम्ही तुमचा नंबरसुद्धा शेअर करू शकता, ज्यावर मला जर काही वाटलं तर मी तुम्हाला कॉल करून विचारू शकते, ठीक आहे. आता बघा, आता ही योजना सर्वांना माहीत आहे, सर्वांच्या अकाउंटला महिलांच्या पंधराशे रुपये येत आहेत, ठीक आहे, ज्या लेडीज एलिजिबल आहेत त्यांच्यासाठी. आता त्यांनी काय केलंय तर हे एक जो तुम्हाला स्क्रीनवर जो हे दिसत आहे यूट्यूबचं चॅनल आहे सरिका सारिका डिझाईन्स म्हणून, ठीक आहे. तर या ताईंनी एक सुंदर असं काम केलेलं आहे की जे पैसे त्यांना मिळालेले आहेत तेच त्यांनी इन्व्हेस्ट केले. तर त्यांचं चॅनल हे आधीपासून आहे, हे पैसे वगैरे मिळण्याच्या आधीपासून आहे आणि त्यांचे सबस्क्रायबर पण खूप चांगले आहेत, कॉन्टेंटसुद्धा खूप चांगला आहे. ज्यांना कोणाला शिवणकाम शिकायचं असेल त्यांचंसुद्धा चॅनल खूप छान आहे आणि त्या स्वतः करत आहेत ग्रो. त्यांनी खूप सारे व्हिडिओज पण व्हायरल गेलेत, खूप छान कॉन्टेंट आहे. पण तरी देखील त्यांनी काय केलं की जे पैसे मिळत आहेत त्यांचं त्यांनी जमा केले, म्हणजे जेवढे पण महिन्याचे सात आठ हजार जे पण आतापर्यंत मिळालेले आहेत ते त्यांनी ज म्हणजे साठवून ठेवले. खर्च एक रुपयासुद्धा सुद्धा खर्च त्यांनी केलेला नाही आहे, तर त्यांनी पैसे साठवून ठेवले आणि तेच पैसे त्यांनी त्यांच्या शिवणकामाच्या बिझनेसमध्ये अजून इन्व्हेस्ट केले, कारण तो बिझनेस अजून जास्त ग्रो करायला पाहिजे म्हणून. तर बघा, तो तुम्ही सुद्धा ही आयडिया वापरू शकता. तुम्ही आता मी मागे व्हिडिओ केला की तुम्ही टेलरिंगचा बिझनेस करू शकता, तुम्ही पार्लरचा बिझनेस करू शकता, पण त्याच्या त्या व्हिडिओखाली मला एवढ्या कमेंट आल्या की ताई आमच्याकडे पैसे नाही आहे इन्व्हेस्टमेंट करायला. तर या ताईचा तुम्ही आदर्श घ्यावा आणि खरोखर जा तुम्ही त्यांच्या चॅनलला बघा की त्या किती मेहनती आहेत आणि त्यांनी तेवढ्या पैशामध्ये किती वस्तू खरेदी केल्या की तुम्ही सुद्धा बघून तुम्हालाही वाटेल की नाही करायला पाहिजे. आतापर्यंत महिलांना मिळाले सात ते आठ हजार रुपये, तर त्या सात ते आठमध्ये तुमची शिवणकामाची मशीनसुद्धा येऊ शकते. जर तुम्हाला शिवणकाम करायचं असेल तर त्याची मशीन पण येऊ शकते. जर तुम्हाला पार्लर ओपन करायचं असेल तर तुम्ही पार्लरमध्ये सुद्धा त्याचे थोडेसे प्रोडक्ट्स आणून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, ठीक आहे. तर तुमच्यावर आहे की तुम्ही तो पैसा कसा युटिलाइज करता, पण नक्की करायला पाहिजे. आता इथेच आमच्या एक म्हणजे सोसायटीमध्ये एक लेडीज आहे, तर त्यांनी त्याच्या त्या त्या पैशामध्ये त्यांनी पापडची मशीन घेतलेली आहे, ठीक आहे. परत एक लेडीज आहे, त्यांनी घरघंटी घेतली आहे हप्त्यावरती आणि त्या पैशामध्ये ते ते त्यांची परतफेड करणार आहे. जेवढे आहे तेवढे पूर्ण भरून त्यांनी डाऊन पेमेंट करून मशीन आणलेली आहे, त्यांचा बिझनेस पण चालू झाला आहे.
तर अशाच प्र-, नवनवीन तुम्ही आयडियाज जनरेट करू शकता. कारण कसं असतं ना, आपल्याला म्हणजे एक असं नाही की तुम्हाला फॅमिलीमधून कोणी पैसे देत नाही किंवा इन्कम सोर्स म्हणून काहीच देत नाही, ठीक आहे, तुम्हाला देतात पण ते पैसे कमी असतात. तर हे पैसे तुम्हाला दीड हजार म्हटलं तरी खूप जणांना कमी वाटतात, पण माझ्यासाठी खरोखर ही चांगली एक अमाऊंट आहे आणि ते फक्त तुम्हाला एकट्याला देत आहे म्हणून तुम्हाला ते कमी वाटतात. पण गव्हर्नमेंट आज एवढ्या स्त्रियांना चांगली, अ, संधी देत आहे पुढे जाण्यासाठी, खूप छान संधी आहे मी समजेन. आणि जर तुम्हाला मिळत असतील हे पैसे तर नक्कीच तुम्ही युटिलाइज करायला पाहिजे. जर एक पुरुष हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांच्या स्त्रियांपर्यंत, त्यांच्या म्हणजे बहीण किंवा बायकांपर्यंत त्या हा व्हिडिओ नक्की शेअर करा की त्यांनी पण काहीतरी करायला पाहिजे. ही योजना चांगली आहे, ही आपल्यासाठी आहे, लेडीजसाठी, तर त्यांनी त्यातूनच इन्व्हेस्टमेंट करून काहीतरी मोठा बिझनेस चालू करू शकतात. शेवटी कसं असतं ना, स्टार्टिंगला तुम्हाला इन्व्हेस्टमेंट ही करावीच लागेल. कोणत्याही तुम्ही जर, अ, ऑफलाईन जर तुम्ही काही चालू करता तर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट नक्कीच करावी लागेल. आणि बघा, मी जी आयडिया दिली, अ, आधी तुम्हाला, तर ती परत एकदा सांगते. जर कोणी नक्की लेडीज इन्व्हे-, अ, म्हणजे असतील, अ, इंटरेस्टेड, त्यांनी मला डी, अ, मेसेज पण करा कमेंटमध्ये की मी तुम्हाला मेल केलेला आहे आणि मेलसुद्धा करू शकता, ठीक आहे. चला तर मग हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया एका नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.